नमस्कार, स्वागत आहे आपलं Radhas Magic Kitchen या आपल्या यूट्यूब चॅनलवर. तर आज आपण पाहणार आहोत रवा कुरडई कशी बनवायची, ते सुद्धा रवा भिजत न घालता आज आपण रव्याची कुरडई बनवणार आहोत. पांढऱ्या शुभ्र या कुरडया कशा बनवायच्या व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत नक्की पहा. अगदी कोणीही बनवू शकेल अशी ही कुरडई. दुप्पट आणि तिपटीने फुलणारी कुरडई कशी बनवायची ते आपण आज पाहणार आहोत. तोपर्यंत जर तुम्ही आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईबच्या पुढचे बेल आयकॉनचे बटन दाबा, जेणेकरून इथून पुढचे व्हिडिओज सर्वात अगोदर तुम्हाला पाहायला भेटतील. चला तर मग आजच्या रेसिपीला आपण सुरुवात करूया. इथे मी बारीक रवा घेतलेला आहे. तुम्ही इथे मोठा रवा देखील मिक्सरमध्ये फिरवून घेऊ शकता. आता इथे आपण याच वाटीने दोन वाटी रवा घेणार आहोत आणि दोन वाटी रव्याच्या आपण आज कुरडई बनवणार आहोत. यानंतर इथे मी एक कुकर ठेवला आहे. या कुकरमध्ये आपल्याला चार वाटी पाणी घालायचं आहे. लक्षात ठेवा, ज्या वाटीने आपण रवा घेतला त्याच वाटीने इथे आपल्याला पाणी देखील मापून घ्यायचं आहे. जर दोन वाटी रवा असेल तर इथे आपल्याला चार वाटी पाणी वापरायचं आहे आणि ज्या वाटीने आपण रवा घेतला त्याच वाटीने आपल्याला पाणी देखील घ्यायचं आहे. आता इथे चार वाटी पाणी घातल्यानंतर एक चमचा मीठ आपण यामध्ये घातलेला आहे. मीठ तुमच्या आवडीनुसार तुम्ही कमी जास्त करू शकता. यानंतर एक अर्धा चमचा पापड खार इथे आपण घातलेला आहे. आता आपण हे पाणी चांगले मिक्स करून घेऊयात. आता हे मिक्स केल्यानंतर या पाण्याला एक छान अशी उकळी येऊन द्यायची आहे. पाण्याला या पद्धतीने चांगली उकळी आली पाहिजे. पाहू शकता तुम्ही व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे. आता इथे आपल्याला गॅसचा फ्लेम हा कमी करायचा आहे आणि आपण जो रवा घेतलेला आहे तो दोन वाटी रवा आपल्याला या पाण्यामध्ये घालायचा आहे. इथे मी एक वाटी रवा घातलेला आहे. यानंतर दुसरी वाटी रवा यामध्ये घातलेला आहे. आता इथे गॅसचा फ्लेम बारीक ठेवूनच आपल्याला हे चांगले मिक्स करून घ्यायचं आहे. इथे आपल्याला हे पटपट मिक्स करून घ्यायचं आहे, जेणेकरून रव्याच्या गाठी यामध्ये राहणार नाहीत. एक पाच मिनिटांपर्यंत आपल्याला हे चांगले मिक्स करत राहायचं आहे आणि हे मिक्स करताना आपल्याला एकाच डायरेक्शनमध्ये हे मिक्स करायचं आहे, तर यामुळे गाठी या यामध्ये राहणार नाहीत. आता एक पाच ते सात मिनिटांपर्यंत आपण हे चांगले मिक्स करून घेतलेलं आहे. पाहू शकता तुम्ही इथे आपण हे चांगले आता मिक्स करून घेतलेलं आहे.
आता इथे आपलं हे मिक्स करून झालेलं आहे. यानंतर इथे आपण कुकरला टोपण लावून घेणार आहोत. आता इथे मी कुकरला टोपण लावून घेते आणि एक पाच मिनिटांसाठी आपल्याला हे टोपण लावल्यानंतर असेच गॅसवरती मंद आचेवरती ठेवून द्यायचे आहे. कुकरला शिट्टी धरली तर इथे आपण लगेचच हे टोपण काढून घ्यायचं आहे. पाहू शकता तुम्ही इथे आपला हा रवा छान असा फुललेला असेल. आता आपण लगेचच रव्याच्या कुरडई तयार करायला घेणार आहोत. रवा गरम असेपर्यंतच आपल्याला हे कुरडई पटपट घालून घ्यायचे आहेत, नाहीतर रवा थंड झाला तर इथे कुरडया चांगल्या होणार नाहीत आणि नीट येणार नाहीत. आता आपण हे एकदा चांगले मिक्स करून घेऊयात. आता हे मिक्स केल्यानंतर इथे आपण साचा घेतलेला आहे, याला आतून थोडेसे तेल लावून घेतलेलं आहे आणि गरम गरम हे रव्याचे मिश्रण आपल्याला यामध्ये घालून घ्यायचं आहे. आता इथे मी हे मिश्रण या साच्यामध्ये घालून घेते. आता हे मिश्रण या साच्यामध्ये घातल्यानंतर आपण याचे टोपण लावून वरचे घेणार आहोत. आता इथे थोडासा आपल्याला नॅपकिन वापरायचा आहे, जेणेकरून हा साचा जो आहे तो आपल्या हाताला भाजणार नाही. आता इथे मी हे टोपण लावून घेते आणि इथे आपण लगेचच कुरडई करायला घेणार आहोत. तुम्हाला जर मोठी कुरडई हवी असेल तर तुम्ही यामध्ये मोठी प्लेट देखील वापरू शकता. इथे मी बारीक प्लेट वापरलेली आहे. आता आपण अशाच पद्धतीने सर्व रव्याच्या इथे कुरडई पाडून घेणार आहोत. अतिशय सोप्या, अगदी कोणीही बनवू शकेल अशा या कुरडया तुम्ही सुद्धा या पद्धतीने नक्की करून पहा. आता इथे आपण या कुरडया सर्व इथे टाकून घेणार आहोत. आता इथे मी या सर्व कुरडई इथे घालून घेतलेल्या आहेत आणि उन्हामध्ये आपल्याला एक दोन ते तीन दिवस चांगल्या छान अशा वाळून द्यायच्या आहेत. एक तीन दिवसानंतर इथे पाहू शकता कुरडई अतिशय छान झालेली आहेत आणि मस्त अशा वाळलेल्या आहेत. कुरडई वाळल्यानंतरच इथे आपल्याला चांगल्या तळायला घ्यायच्या आहेत. आता इथे आपण कुरडई तळून पाहूयात. तेल गरम झाले की नाही हे चेक करण्यासाठी कुरडईचा छोटा तुकडा आपण या अगोदर टाकून घ्यायचा आहे. जर तो फुलून लगेच वर आला तरच आपल्याला तेलामध्ये कुरडई टाकायची आहे. पाहू शकता तुम्ही कुरडई इथे छान अशी मस्त तयार झालेली आहे. आता याच पद्धतीने आपण बाकीच्या सुद्धा सर्व कुरडया इथे तळून घेतलेल्या आहेत. अतिशय खुसखुशीत आणि कुरकुरीत कुरडई इथे तयार झालेल्या आहेत. तर तुम्ही सुद्धा याच पद्धतीने नक्की करून पहा आणि कशा झाल्या ते कमेंट करून नक्की सांगा. Thank you.